लोक तुम्हाला चिल्लर समजतात. लोकांच्या नजरेत तुमची किंमत शून्य, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. स्वतःची किंमत वाढवायची असेल तर लोकांनी आपल्याला नोटीस करावं, आपण इतरांमध्ये असामान्य दिसावं असं तुम्हाला वाटत असेल तर या काही गोष्टी तुमच्यासाठी. गबाळासारखं राहणं बंद करा. तुमच्याकडं कितीही ज्ञान असलं तरी समोरच्यावर तुमचं पहिलं इम्प्रेशन तुमच्या दिसण्याचं पडतं. स्वतःला स्वस्थ, निरोगी आणि टॉप नीटनेटकं ठेवा. नेहमी स्वच्छ कपडे घाला. आपल्याला बघता क्षणी समोरच्या व्यक्तीला प्रसन्न वाटायला हवं. कधीकधी लोकं आपल्या राहणीमानावरून आपली किंमत ठरवत असतात आणि आजकालच्या दुनियेत तर वरच्या सजावटीला जास्त महत्त्व दिलं जातं. सजावट म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस मेकअप करून जावं असं नाही, पण स्वतःला फक्त टापटीप आणि नीटनेटकं ठेवावं तेवढं पुरेसं आहे. कधीही कुणाला घाबरू नका. श्रीकृष्णानं भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही कुठलेच वाईट काम करत नाही, वाईट मार्गाला नाही लागला आहात, तर तुम्हाला कुणालाही घाबरण्याची गरज नाही, कारण कुणीही तुमचं काहीही वाकडं करू शकत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही सत्य आणि खरं वागता त्यावेळेस लोकांना हे दाखवून द्या की तुमच्या मनात कुठल्याच गोष्टीविषयी कसलीच भीती नाही. तुम्ही नेहमी सत्य आणि न्यायासाठी कायम ठामपणे उभे आहात. स्वतःला समजूत दाखवणं तर लोक तुम्हाला मान देणार. भित्र्या माणसाला कुणीही विचारत नाही. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सत्याचा आणि चांगल्या गोष्टीचा मार्ग कधीही सोडायचा नाही आणि सोडला तर कधीही कुणाला घाबरून राहण्याची अजिबात गरज नाही. नेहमी प्रत्येक वेळेस जो म्हणेल त्याच्यासाठी अवेलेबल राहू नका. कुणीही आवाज दिला की छोटे मोठे काम असले तर लगेच तुम्ही हातातलं काम सोडून समोरच्याकडं धावत पळत जाता आणि मग समोरच्या व्यक्तीला देखील ही सवय होते की त्याच्या प्रत्येक बोलण्यावर तुम्ही त्याच्याकडं धावून जाताय. म्हणून समोरच्या व्यक्तीला तुमची काहीही किंमत राहत नाही. आपल्या जवळ नेहमी असणाऱ्या गोष्टीची आपल्याला कधीच किंमत नसते. तसंच माणसाचं आहे. समोरच्यासाठी तुम्ही जितके जास्त अवेलेबल राहणार तेवढा जास्त तुमचा फायदा घेतला जाणार आणि तुमची किंमत कमी होत जाणार. इतरांना मदत नक्की करा, पण स्वतःचा मान ठेवून. दिलेला शब्द कधीही मोडू नका. इतरांमध्ये आपली इमेज अशी ठेवा की आपल्या शब्दांना मान असेल आणि आपण जेव्हा एखाद्याला शब्द देऊन वचन देऊ तेव्हा ते तुम्ही मोडता कामा नये, कारण तुमच्या शब्दांना तेवढा मान असणार आहे. कलियुगात असं म्हणतात, इथं खऱ्यापेक्षा खोटं जास्त वावरतं, फसवणूक करणारे जास्त मिळतात. अशा वेळेस आपण इमानदार राहून आपल्या शब्दाला जागणं गरजेचं आहे. जो स्वतः शब्द पाळतो तो इतरांच्या नजरेत कायम महत्त्वाचा आणि सन्माननीय असतो. वेळेची किंमत करा, मग ती वेळ आपली असो किंवा इतरांची असो. इतरांना भेटण्यासाठी आपण ठराविक वेळ दिली आहे आणि आपणच त्या वेळेला तिथं हजर नसू याला काहीही अर्थ नाही.
वेळेची किंमत न करणाऱ्या माणसाची वेळही कधी किंमत करत नाही आणि इतर लोकही किंमत करत नाहीत. आपल्या वेळेच्या बाबतीत कायम वक्तशीर राहा, मग ती वेळ इतरांना दिलेली असेल किंवा स्वतःच्या कामांसाठी दिलेली असेल. ज्या त्या वेळेत ते काम पूर्ण करा. वक्तशीर असणारा व्यक्ती प्रत्येकालाच आवडतो आणि त्याचा वेगळा प्रभाव समोरच्यावर पडतो, हे कायम लक्षात असू द्या. तुमचं जे काही क्षेत्र असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यात यशस्वी व्यक्ती व्हा. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करत आहात त्या क्षेत्रात तुमचं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कामाकडं आणि तुमच्याकडं बघून इतर लोकांना तुमच्याकडून काहीतरी घेण्याची, शिकण्याची इच्छा व्हायला हवी. इतकं तुम्ही तुमच्या कामात, क्षेत्रात यशस्वी असायला हवं. तुमच्याकडं ज्ञान आहे, कौशल्य आहे, पण ते तुम्हाला वापरता येत नाही, जगासमोर मांडता येत नाही, त्याचा फायदा घेता येत नाही. यशस्वी होण्यासाठी तर त्याचा काहीही उपयोग नाही. लोकं तुमच्याकडं काय आहे हे बघत नाहीत, तुम्ही किती सक्सेसफुल आहात, तुमचं स्टेटस काय आहे हे पाहतात. म्हणून स्वतःच्या करिअरकडं लक्ष द्या आणि एक यशस्वी व्यक्ती होण्याचा प्रयत्न करा. लोकं आपोआप तुम्हाला मान देतील.